द्यावी लागते. मागील वर्षी एकूण छप्पन हजार पोते हे मक्याचे काट्यावर मोजले गेले, त्याची चौदा लाख रुपये हमाली हात न लावता हमाल बांधवांना मिळालेली आहे. मागील वर्षी तीन लाख त्रेचाळीस हजार चारशे नऊ क्विंटल आवक मार्केटमध्ये आल्यानंतर त्यावर एकूण जवळजवळ अडीच कोटीपर्यंत मालमाथी बाहेर पडे पडेपर्यंत जी हमाली, लेवी, जे सर्व वरई उतरई जे जे हमालीचे नॉर्म्स जोडलेले आहेत मिळून इतका खर्च झालेला आहे. कोणीही हमाल बांधवांच्या विरोधात किंवा त्यांच्या पोटावर पाय द्यावा असा प्रकार नसून, परंतु शेतकरी हा वाचला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्याला जर एक क्विंटलला पंच्याहत्तर रुपये खर्च आला तर तो मार्केटला माल आणणारच नाही, तो गावाकडे.
आपण आलेलो आहोत शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आणि या ठिकाणी बळीराजाचा निलाव हा बंद होता. आजपासून कृषी उत्पन्न बाजार समितीने बंद पुकारलेला होता. त्यामागचं कारण म्हणजे हमाल मापाडी बांधवांनी पंचवीस टक्के त्यांच्या हमाली दरांमध्ये वाढ करण्याचं ठरवलं आणि त्यामुळेच मार्केट कमिटीचा आजपासून व्यवहार बंद होता. पण काही बळीराजांना, शेतकऱ्यांना या गोष्टीची कल्पना नव्हती आणि त्यांनी आपला माल बाजारामध्ये विक्रीसाठी आणला होता. म्हणून व्यापारी बांधवांच्या सूचनेला मान देऊन आजच्या दिवस आलेल्या मालाचा निलाव या ठिकाणी केला जात आहे. आणि या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांशी बोललो तर शेतकऱ्यांनी पंचवीस टक्के हमाली मापाडी वाढविण्यास विरोध दर्शवलेला आहे. तर प्रामुख्याने एक मुद्दा या ठिकाणी बघावयास मिळाला, जे मक्याचे जे अन्नधान्यांचे ट्रॅक्टर येतात आणि हायड्रोलिकद्वारे वजन करून हायड्रोलिकद्वारे ते खाली केले जातात, तरी त्याची हमाली ही बळीराजाला त्यांना द्यावी लागते, हमालांना द्यावी लागते, तर ती दिली जाऊ नये. आज बळीराजाशी बोलताना प्रामुख्यानं हा मुद्दा या ठिकाणी आम्हाला दिसून आलाय.
शिरपुरात हमाल मापाडी संघटनेतर्फे हमाली व तोलाई मजुरीत वाढ करण्यासाठी कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. वाढत्या महागाईमुळे अन्य क्षेत्रातील पगार इतर शेतमजुरीतही गेल्या चार वर्षात लक्षणीय वाढ झाली आहे. तसेच हमाल मापाडी संघटनेच्या व प्रशासनादरम्यान झालेला तीन वर्षांचा करार एक वर्षापूर्वी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आल्याने आता नवीन करारासह शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमाली व तोलाई मजुरीत पंचवीस टक्के व असे संघटनेचे म्हणणे आहे. पण पंचवीस टक्के वारी संदर्भात शेतकऱ्यांनीही नाराजी दर्शवली आहे. तर आज शिरपूर शहरात हमाल मापारी निर्बंध पुकारल्यामुळे मार्केट कमिटीचे व्यवहार बंद ठेवण्यात आले होते.
भारतीय किसान संघाचं मंडळ या ठिकाणी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देण्यासाठी आलं. ते हमाल मापाडींचा जो संप आहे त्याच्यासाठी मी या ठिकाणी जिल्ह्याचा सदस्य म्हणून बोलतोय आणि आमच्याबरोबर आलेले सगळे डायरेक्टर कृषी भारतीय किसान संघाचे तालुका मंत्री आणि जिल्हा मंत्री पदाधिकारी सगळे आहेत. शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारे अन्याय होऊ नये याच्यासाठी आमची किसान सेवा संघ किंवा भारतीय किसान संघ ही संघटना कार्य करत असते. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या संपाला तोंड फोडावं किंवा त्यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याला अन्याय होऊ नये यासाठी आम्ही या भेटीसाठी यासाठी आम्ही या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माननीय चेअरमन साहेब आणि माननीय सचिव साहेब यांची भेट घेतलेली आहे.
दरवाढ आपणास मंजूर आहे का?
दरवाढ ही म्हणजे महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन जर असेल तर एकाच प्रकारची दरवाढ असली पाहिजे, एकाच प्रकारचे सेस असले पाहिजेत, कुठल्याही प्रकारे भेदभाव असता कामा नये अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
मंजूर नाही, आम्हाला मान्य नाही.
नाशिकला वेगळं, जळगावला वेगळं, धुळ्याला वेगळं अशा प्रकारचा हा कोणत्याही प्रकारचा दुजाभाव सेसमध्ये नसावा अशी प्रत्येकाची धारणा आहे.
राहतो सर मी भानुदास पाटील.
हा, तुमचं नाव काय काका? काय म्हणणं आहे काका तुमचं?
बरं, ते आम्ही तिकडनं लोड करून आणतो, हायड्रोलिक वाहन येते ते उपसल्यानंतर त्याला काही आम्हाला गरजच नाही ना.
बरोबर.
हा, नसेल बुवा ठीक आहे, मजुरांनी उपसला असेल तर आम्ही द्यायला तयार आहे, जे रिसर असेल ते.
म्हणजे जर हायड्रोलिकने तुम्ही ट्रॉली उपसली तर हमाली द्यायला ना.
काय काय मतलब येत नाही ना सर.
कुठून आले दादा?
वाघबर्डी.
काय काय म्हणणं काय तुमचं नेमकं मार्केट बद्दल?
मार्केट बद्दल जे हमाली मेहनत करताना त्यांची हमाली घेतली तर चालेल, पण हातडोली करतात त्यांची हमाली घेतात ते जड जाताना आम्हाला शेतकरीला, असं म्हणणं आहे आमचं शेतकरी.
हा हा, म्हणजे हायड्रोलिक जर ट्रॉली केली तर तिची हमाली द्यायला नको.
ते हा हा त्याची हमाली नको द्यायला पाहिजे, ते हमाली घेऊन घेतात ना.
दादा, काय माल आणलाय तुम्ही?
तोर
तोर आणली का? कुठून आलेत?
असली.
असली ऊन. आता इकडे मार्केटमध्ये हमाल दरवाढी संदर्भात काही वाद सुरू आहेत. आज जर पाहिलं तर सत्तर रुपये खर्च आज शेतकरी राजाला लागतो एका क्विंटलसाठी, पण ही जर दरवाढ झाली तर तो नव्वद ते पंच्याण्णव पर्यंत जाणार आहे.
बरोबर.
काय म्हणणं आहे तुमचं? व्हायला पाहिजे
नको खर्च नको जायला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
दरवाढ, पण हमालांना पण दिली पाहिजे का?
नाही, आम्हाला देईल पण आम्ही खर्च करायचे होतो ना, आमचे खर्च जास्त. आम्ही ट्रॅक्टर बरोबर आणतो, आमचे खर्च पण ट्रॅक्टर बरोबर आणतो, आम्हाला काही भेटत नाही, पण यांना आम्हाला द्यावं लागतेच भाऊ.
हा,
आम्हाला
ट्रॅक्टर तर खाली करत असतील ना ते लोक,
नाही खाली करलं तरी उलट पलटून दिलं तरी ते आम्हाला द्यावं लागते आम्हाला.
म्हणजे हायड्रो
आपण तिथं आपल्याच पैशाने मोजतो ना, पुन्हा इथे आपल्याला न मोजता पैसे घेतात ते आपल्याकडनं. हा मुद्दा आहे तो, दुसरा नाहीये.
मग पैसे घ्यायला पाहिजे का नको?
नाही नाही, कशाला घ्यायला पाहिजे, पैसे नाही घ्यायला पाहिजे ना.
ते मेहनत करत असतील ना काही?
काय मेहनत ट्रॉली उचल का डायरेक्ट हे करताना पाहिजे, मेहनतचा काय प्रश्न आहे तिथं?
नाही का?
मेहनतचा प्रश्न नाही ना. ट्रॉली हायड्रोलिक करून हे करून घेऊन जातात ना मग शेतकरी.
पण काही शेतकऱ्यांनी बाजार समिती माल आणला होता. व्यापाऱ्यांच्या विनंतीला मान देत आज आलेल्या मालाचे सौदेही करण्यात आले. याच मुद्द्यावर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे संचालक मंडळाची सभा बोलवण्यात आली होती.
पण निबंधककडे दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी शेतकरी हमालीवाढी संदर्भात मीटिंग झाली असता धुळे जिल्ह्यातील सर्व सन्माननीय चेअरमन शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे यांनी हमालवाढीस विरोध दर्शवला. कारण जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा या ठिकाणी हमालीचे दर अत्यल्प असून धुळे जिल्ह्यामध्ये हमालीचे दर हे महाराष्ट्रात जवळजवळ जास्त असल्यासारखे नमूद आहे. शेतकऱ्यावर जो बोजा पडतो, व्यापारी कोणताही माल घेत असताना तो मालमाथी जो खर्च येतो, शेतकऱ्याची हमाली, व्यापाऱ्याची हमाली, वरई या सर्व बाबी लक्षात घेऊन एकूण खर्च जर मार्केट कमिटीमध्ये एक पोत्याला मार्केटमध्ये पोतं किंवा ट्रॅक्टरमध्ये येताना आणि ते बाहेर जाईपर्यंत पंच्याहत्तर रुपये खर्च आहे हां एका क्विंटलला. या पंच्याहत्तर रुपये खर्चामुळे जो शेतकरी बांधव आहे तो गावावरच आपला माल विकतो, मार्केटमध्ये आवक कमी होते, त्याला पन्नास रुपये गावाच्या व्यापाऱ्याकडून खेडा खरेदी वाढते, पर्यायी मार्केटचं नुकसान होतं, हमालांची हमालीही कमी होते. या सर्व बाबी लक्षात घेऊन शेतकरी हमाली वाढू नये असा एकमुखी ठराव जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयात घेण्यात आला. परंतु तरीसुद्धा या शिरपूर सोळा तारखेला जे शेतकरी बांधव मार्केटमध्ये आलेले होते त्यांच्या मालाचा विल्हेवाट लावण्यासाठी संचालक मंडळ, चेअरमन, कर्मचारी आणि इतर लोकांनी मदत करून तो माल आलेला व्यापारी बांधवांनी घेतलेला हा मोजण्यासाठी व तोलाईसाठी त्यांनी सर्व मदत केली. तरीसुद्धा काही हमाल बांधवांनी धुडगूस घालून जो चांदे नावाचा गृहस्थ आहे तो आमच्या मार्केटचा हमालसुद्धा नाही, त्याने बाईट दिली आणि बाईट देऊन असं सांगितलं की बा चेअरमन, पोलीस खातं हे दबाव आणतं. तसा प्रकार मुळीच नसून जर शेतकऱ्याने मार्केटमध्ये माल आणलेला आहे तर ते मालाचा विल्हेवाट करणं ही मार्केटची जबाबदारीच आहे, कारण शेतकरी हा मार्केटचा मूळ घटक आहे आणि त्याच्यावरच सर्व व्यवहार हे मार्केटचे चालत असतात. तसं पाहिलं तर मार्केटमध्ये जे अनिष्ट प्रकार आहेत, काही काट्यावर डायरेक्ट माल जातो आणि त्याची सुद्धा खाली भरीची हमाली शेतकऱ्यांना द्यावी लागते. मागील वर्षी एकूण छप्पन हजार पोते हे मक्याचे काट्यावर मोजले गेले, त्याची चौदा लाख रुपये हमाली हात न लावता हमाल बांधवांना मिळालेली आहे. मागील वर्षी तीन लाख त्रेचाळीस हजार चारशे नऊ क्विंटल आवक मार्केटमध्ये आल्यानंतर त्यावर एकूण जवळजवळ अडीच कोटीपर्यंत मालमाथी बाहेर पडे पडेपर्यंत जी हमाली लेवी जे सर्व वराई उतराई जे जे हमालीचे नॉर्म्स जोडलेले आहेत मिळून इतका खर्च झालेला आहे. कोणीही हमाल बांधवांच्या विरोधात किंवा त्यांच्या पोटावर पाय द्यावा असा प्रकार नसून परंतु शेतकरी हा वाचला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्याला जर एक क्विंटलला पंच्याहत्तर रुपये खर्च आला तर तो मार्केटला माल आणणारच नाही, तो गावाकडे गावखेडा खरेदीची परवानगी आहे. कारण खेड्यात जो शिरपूरचा व्यापारी आहे तोच खेड्यावर जाऊन पन्नास रुपये जास्त देऊन तो माल विकून टाकेल. परंतु खेड्यावर माल हा शेतकऱ्यानं विकल्यानंतर खूपच अशा तक्रारी आहेत की त्यांचे पैसे हे बुडून गेलेले आहेत. शेतकऱ्याला पैसे परत मिळालेले नाही, लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे, शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. असे प्रकार होऊ नये त्यासाठी मार्केट कमिटीची निर्मिती आहे आणि मार्केट कमिटीमध्ये जो माल येतो, जो विकला जातो त्याला पैशांची गॅरंटी आहे, तकपट्टी फाटते, व्यापाऱ्यावर मार्केट केस करू शकते, मार्केटची प्रॉपर्टी मा व्यापाऱ्याची प्रॉपर्टी मार्केट जप्त करू शकते, शेतकऱ्यांच्या पैशांना हमी आहे. हे सर्व प्रकार हे जे आहेत हे शेतकऱ्याच्या हितासाठी आहेत. म्हणून व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी मार्केटला माल आणावा असं मागील महिन्यात आमचे भाग्यविधाते माननीय भाईसाहेब यांनी सुद्धा आवाहन केलं होतं की सर्व शेतकरी बांधवांनी मार्केटलाच माल आणावा. परंतु मार्केटलाच जर असं वाढ आणि त्यांच्यावर जर जिजिया कर सारखे कर लागले जात असतील, आता परत या मीटिंगमध्ये जर पंचवीस टक्के वाढ झाली तर एका क्विंटलला नव्वद रुपये पोतं खर्च येईल, तर शेतकऱ्याला हा न परवडणारा भार आहे. म्हणून मार्केट कमिटीने शेतकऱ्यांच्या हितासाठी, हमालांच्या हितासाठी हा निर्णय घेतलेला आहे. यावर्षी कोणत्याही प्रकारची वाढ ही मार्केट कमिटीला मान्य नाही असा जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयात निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत.